श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार 31 मे 2024, वैशाख कृष्ण अष्टमी. आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची जयंती आहे. चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्व भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. व्यवसाय, नोकरी किंवा कामानिमित्त आज तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. आज घेतलेले निर्णय हे तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरू शकतील. त्यामुळे गुंतवणुकीच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा निर्णय घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करणार आहे. वास्तू आणि वाहन सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या आर्थिक कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला लाभेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहे. शेअर्स, कम्युनिटी मार्केट, जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्व भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवत असताना मात्र विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज अनपेक्षितपणे खर्चाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कम्युनिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी दक्षतेनं निर्णय घ्यावेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्व भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य या दोनही गोष्टी देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे आज योग्य ठरणारे आहेत. व्यवसायामध्ये आज आर्थिक आवक वाढलेली असेल. योग्य निर्णय घेण्यासाठी आज तुम्हाला सहकाऱ्यांची मदत होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्व भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांनी आज विशेष दक्षता बाळगावी. भागीदारी व्यावसायिकांनी आणि कारखानदारांनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. यंत्रसामुग्रीची आज अचानकपणे काही दुरुस्ती निघण्याची शक्यता आहे. व्यावसायिक निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा करावी. कामगारांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. जोडीदाराची साथ लाभेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठे अधिकारही प्राप्त होतील. मोठ्या जबाबदाऱ्यांनाही तुम्हाला सामोरं जावं लागेल. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. त्यामुळे तुमच्या कार्यशैलीचं, कलागुणांचा सर्वांकडून कौतुक होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींना देखील अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. आजचं ग्रहमान हे तुम्हाला सावधपणे दिवस व्यतीत करण्याचे संकेत देणार आहे. आज मन चित्त स्थिर ठेवून निर्णय घ्यावेत. आजचं ग्रहमान हे तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक समस्या सोडवणारा आजचा दिवस आहे. त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या निर्णयांचा पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. गेल्या काही दिवसांपासून तुमच्या कामामध्ये आलेली मरगळ आज दूर होईल. आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ करण्याच्या दृष्टीनं तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. भागीदारी व्यावसायिक आणि कारखानदारांसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. आर्थिक समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. आज दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी.